Akole तालुका सकल ओबीसी समाज एनटी समाज संघटनेच्या वतीनं ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांना निवेदन देण्यात आलं. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राचार्य लक्ष्मणराव हाके व नवनाथ वाघमारे हे दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण करतायत. सर्व आंदोलनांना सरकारकडून सारखी वागणूक मिळावी, समान न्याय मिळावा व हाके यांच्या सुरू असलेल्या उपोषणाची गांभीर्यानं दखल घ्यावी यासाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. उपोषणकर्ते आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भातील सर्व मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ओबीसी समाजाला न्याय द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही करण्यात आली आहे. यावेळी ओबीसी समाजाच्या नेत्या निर्मला सावंत शिर्के, वसंतराव बाळसराफ, नवनाथ गायकवाड, बाळासाहेब ताजने, सचिन ताजने, किशोर झोडगे, उज्ज्वला राऊत, आशा शिंदे, शिवाजी गायकवाड, राजेंद्र उकिरडे, भगवान करवर, प्रवीण शिंदे, रामनाथ शिंदे यांच्यासह ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
आज वडीगोद्री येथे जे लक्ष्मण हाके यांचं उपोषण चालू आहे, तर त्या उपोषणासंदर्भात akole तहसील कार्यालय येथे ओबीसी बांधवांचं जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे तर ते अबाधित राहावं आणि लक्ष्मण हाके हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी ओबीसी बांधवांनी akole ताल akole तालुका पातळीवर तहसीलदारांना निवेदन निवेदन देण्याची जी भूमिका घेतली आहे तर त्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. तर अख्ख्या मा संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी आणि मराठा हा जो वाद आरक्षणाच्या माध्यमातून उपस्थित झालेला आहे, तर एका बाजूला मनोज जरांगे मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, तर लक्ष्मण हाके हे ओबीसी बांधवांना मिळालेलं सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते अबाधित राहावं यासाठी प्रयत्न करीत आहे. आणि मराठा बांधवांना किंवा मराठा बांधवांच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिलेले नाही हेच या माध्यमातून सांगू इच्छिते. आमचं ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते अबाधित राहिलं पाहिजे यासाठी आमचा एक हा प्रयत्न आहे. तर ओबीसी बांधव यांना जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळालेलं आहे तर तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानातून त्याची तरतूद असल्यामुळे ते मिळालेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाकडून हे आम्हाला ओबीसी बांधवांना आरक्षण मिळालेलं आहे आणि या आरक्षणावर सात न्यायाधीशांचा शिक्कामोर्तब झालेला आहे. तर हे ह्या आरक्षणाला एक प्रकारचा धक्का लागण्याचं काम धक्का लावण्याचं काम एका माध्यमातून चालू आहे. आणि याच निमित्ताने हे सांगू इच्छिते की मराठा बांधवांना दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण मिळालेलं आहे, तसंच त्यांना कुणबीमधूनही आरक्षणाचा लाभ होतो आहे. तसेच सगळे सोयरे या माध्यमातूनही ओबीसी समाजाला एक प्रकारचा धक्का लावून मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे.
तर बऱ्याचशा आरक्षणाचा लाभ मराठा बांधवाला होत असताना सुद्धा ओबीसीमधून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न जो काय होतो आहे तर तो होऊ नये. मराठा समाजाला आरक्षण नक्की मिळावं याच्या विरोधात आम्ही नाही. आमच्या ओबीसी समाजाची, ओबीसी बांधवांची मराठा समाजाच्या विरोधात भूमिका नसून मराठा समाजाला नक्की आरक्षण मिळावं, पण ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आमच्या ओबीसी तालुका ओबीसी बांधवांची आहे, हे या निमित्ताने सांगू इच्छिते. तर या आमच्या मागणीचा किंवा ही जी आम्ही मागणी केली आहे तर ही मागणी आम्ही मु राज्याचे उप उप मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवण्याची आमची भूमिका आहे. आणि आमच्या या मागणीला नक्की यश मिळावं, नाहीतर या मागणीला जर यश मिळालं नाही तर ओबीसी बांधवांचा या निमित्ताने असा उद्रेक होईल की महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत, तालुका आहेत, गाव आहेत, या सगळ्या पातळ्यांवर ओबीसी बांधव जर जागा झाला आणि उपोषणा माध्यमातून त्यांनी जर आपली भूमिका मा मांडायला जर सुरुवात केली तर सरकारला ही पुढच्या विधानसभेला घातक ठरेल, हे या निमित्ताने सांगते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मागील आठ दिवसापासून वडीगोद्री या ठिकाणी माननीय हाके साहेब व त्यांचे सहकारी वाघमारे हे उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय प्रामाणिक पद्धतीने उपोषण या ठिकाणी हाके साहेबांचं आणि वाघमारे साहेबांचं त्या ठिकाणी चालू आहे. प्रचंड प्रकृती खालावलेली आहे. मात्र या देश या महाराष्ट्राचं शासन प्रचंड एकतर्फी भूमिका घेऊन केवळ एका समाजाला अतिशय सन्मानाची वागणूक आणि दुसऱ्या समाजाच्या उपोषणाकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष न देता एक दुजाभाव निर्माण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. त्याच्याच निषेधार्थ आज अकोलेमध्ये आम्ही सर्व ओबीसी बांधव एकवटून या महाराष्ट्र शासनाला विनंती करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. पुढील दोन तीन दिवसामध्ये शासनाने तातडीने हाके साहेबांच्या या मागण्यांबद्दल आणि ओबीसी समाजाच्या भावनांची कदर करून या मागण्यांबद्दल तातडीने योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा या तालुक्यामध्ये मोठं आंदोलन उभं राहील आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पसरतील. ओबीसी बांधवांचा अधिक अंत या शासनाने बघू नयेत. महाराष्ट्र शासनाचे मा मुख्यमंत्री माननीय एकनाथजी स शिंदे साहेब यांनी यांनी हा स्वतःला विसर पडू देऊ नये की हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे संपूर्ण समाजाचे मुख्यमंत्री आहेत. केवळ एक समाजाची बाजू आपण घेऊन हा जो काय दुजाभाव करत आहात यामुळे आपलं व्यक्तिमत्व जे काही उजाळू उजाळू पाहायला पाहिजे ते अतिशय खालच्या पातळीला जात आहे. आपल्याला विनंती आहे की ओबीसी समाजाला दुजाभावाची भावना देऊ नये, अन्यथा सर्व ओबीसी बांधव एकवटून येत्या विधानसभेमध्ये सुद्धा या सरकारला मातीत मिळवल्याशिवाय राहणार नाही. जी काही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीवादाची लढाई निर्माण झालेली आहे, यामध्ये हे सरकार जाणीवपूर्वक खतपाणी घालतंय की काय अशी भावना आज सर्व ओबीसी समाजामध्ये पसरलेली आहे आणि ही भावना अतिशय तीव्र असतानाच या आरक या उपोषणाकडे सर्व सर्व शासनाने प्रचंड दखल पद्धत पात्र पद्धतीने बघावं, याची दखल घ्यावी, ही आज आपल्या सर्वांच्या वतीने आम्ही विनंती या ठिकाणी करीत आहोत. तसे हा तशी तशी सूचना या ठिकाणी निवेदनाच्या रूपाने आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेली आहेत. पुढच्या दोन दिवसात akole तालुक्या तालुक्यातील सर्व वाड्यापाड्यांवर जाऊन आम्ही आंदोलनाचं नियोजन करणार आहोत. दोन दिवसामध्ये शासनाने जर काही निर्णय घेतला नाही आणि जर उपोषणकर्त्यांना जीवाला जर काही धोका निर्माण झाला तर याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्र शासनाची राहील आणि त्याचे जे काही तीव्र पडसाद उमटतील यामुळे जो काही गदारोळ निर्माण होईल तो या शासनाला अतिशय भारी पडेल असे आम्ही या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना akole तालुका सकल ओबीसी समाजातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन ओबीसी समाजाच्या संघर्षासाठी आणि ओबीसी बचाव यासाठी जालना जिल्ह्यातील वडगोद्री येथे जे उपोषण प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब आणि नवनाथराव वाघमारे यांनी सुरू केलेलं आहे, एक अमर उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या उपोषणाचा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आणि मुख्यमंत्र्यांना एक माहिती देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी या या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या उपोषणाच्या संदर्भामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करावा आणि उपोषण जे चालू आहे त्याला समान न्याय मिळावा याच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी निवेदन देत आहोत. आमच्या मागण्या याच्यामध्ये प्राध्यापक हाके हाके साहेब यांनी गव्हर्नमेंटपर्यंत गव्हर्नमेंटला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये ओबीसी समाजाला ओबीसी समाजाला जे आरक्षण संविधानाने मिळालेलं आहे ते आरक्षण आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा त्याच्यामध्ये शिरकाव होता कामा नये. जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण शे शेवटपर्यंत टिकलं पाहिजे आणि जे मराठी समाजाला विशेष अधिवेशन घेऊन जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्यामुळं मराठी समाजाला प्र ओबीसी समाजाच्या प्रवर्गातून कोणत्याही प्रकारचं आरक्षण या ठिकाणी देण्यात येऊ नये, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन आज हे उपोषण चालू आहे. या उपोषणाची महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी अशी मी akole तालुका सकल ओबीसी समाजातर्फे सरकारला विनंती करतो. तसेच सरकारला विनंती करताना आम्हाला सांगावंसं वाटतं की जे स याचं सत्र बोलावलं आ, याच्या आरक्षणासाठी, त्या सत्राचा अधिवेशनामध्ये जे ठराव क- करण्यात आलेला आहे की त्या ठरावामध्ये श्री मनोज जरांगे यांची एस I T चौकशी व्हावी, त्या त्याची एस I T चौकशी करण्यात यावी, त्याच्यानंतरच पुढचे निर्णय घेण्यात यावे, अशी आमची स सर्वांची या ठिकाणी मागणी आहे.
आपण मागील एक वर्षापासून पाहत आहोत, हे आरक्षणाचं वादळ पेटलेलं आहे. आपण पाहिलं, माननीय जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण भेटावं यासाठी आंदोलन केलं. ओबीसी समाजही आंदोलनात सहभागी झाला. ओबीसी समाजानेही आंदोलनाला पाठिंबा दिला, परंतु जरांगे पाटलांच्या त्या मागण्या वाढत गेल्या. त्यामध्ये त्यांनी जो आता जो मुद्दा काढला आहे की शासनाने सगळे सोयऱ्यांचा जी आर काढावा, तर हेही कुठं लॉजिकल नाही आहे. उगाच काही झुंडशाहीच्या नेतृत्वावर आपण तो कायदा करायचा आणि तो कुठं टिकणार नाही. त्यासाठी शासनानं आपण पाहिलं विशेष अधिवेशन बोलून त्या ठिकाणी ते दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, तो जी आर काढलेला आहे. आता त्याही व्यतिरिक्त जर सगळे सोयऱ्यांचा तुम्ही जर तो जी आर काढायचा प्रयत्न करत असाल तर सगळेच ओबीसी होणार. मग यामध्ये आपण जर पाहिलं तर हे कशासाठी चाललं आहे नेमकं? हे काही राजकीय हेतू आहे का यामागं? काही शासनाचा काही यामागे राजकीय हेतू आहे का? तर आदरणीय श्री प्राध्यापक हाके सर, त्याचबरोबर आदरणीय श्री नवनाजी वाघमारे हे या ठिक याच कारणासाठी त्या ठिकाणी वडीगोद्री येथे तेरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी तीच आहे की आपण जे दहा टक्के आरक्षण देत आहात ते आम्हाला मान्य आहे, स्वतंत्र प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, परंतु तुम्ही ते तेही आरक्षण घेऊन परतही सगळे स्वरांचा जी आर लागू करून सर्व समाज त्यामध्ये समाविष्ट करू पाहत असाल तर ते असं होणार आहे, ते कुणालाच भेटणार नाही. आज आपण जर पाहिलं या अकरावी प्र अकरावीच्या प्रवेश प्रक्रिया जी चालू आहे त्यामध्ये तुम्ही जर मेरिट लिस्ट पाहिल्या तर आपण जे चाललंय सगळं जरांगे पाटील काय म्हणतात, हे आमच्या लेकरांसाठी चाललंय. अहो हे तुमच्याही लेकरांसाठी चाललंय आणि आमच्याही लेकरांसाठी चाललंय. ओबीसींचे लेकरं आहे, तुमचे लेकरं आहे. आज जर आपण पाहिलं मेरिट लिस्ट पाहिलं तर त्या मेरिट लिस्टमध्ये ओबीसीचा ओबीसीची मेरिट हाय येऊ राहिली. मग याचा लाभ काय नेमका? तुमचा राजकीय हेतू आहे का यामध्ये? आपण जर पाहिलं तर प्रत्येक उपोषणाला हा समान न्याय पाहिजे. तर या ठिकाणी जर आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही जे निवेदन आज देऊ राहिलो तहसीलदार साहेबांकडून, तर यासाठीच देऊ राहिलो का हे उपोषण जे आहे त्या उपोषणाचा गांभीर्याने विचार करावा आणि गांभीर्याने विचार करून त्यावर दखल घ्यावी, नाहीतर याच्यातून काहीतरी विपरीत होऊ शकतं. किंवा आपण जर उदाहरणं पाहिलं तर समाज थोडा विध्वंसक प्रवृत्तीकडे जाऊ पाहू राहिला आहे, तर त्यामुळे शासनाने यावर दखल घेऊन त्यावर योग्य ती उपाययोजना करावी. आपण जर पाहिलं तर दहा टक्के E W S economical weaker weaker section यामध्ये महाराष्ट्र शासन केंद्र शासनाने मोदी साहेबांनी ते दिलेलं आहे, तर ते मराठा समाज त्याचा उपभोग घेऊ राहिला आहे. त्याचबरोबर आज आपण जर पाहिलं साठ लाख दाखले हे कुणबी मराठा या पद्धतीने ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यात आली, त्याची कोणत्या पद्धतीने सखोल अशी त्याची जी खातरजमा करायला पाहिजे होती ती खातरजमा न करता ते दाखले देण्यात आलेले आहे. आमचे यामार्फत शासनाला ही विनंती आहे की तुम्ही त्या दाखल्यांची योग्य ती खातरजमा करा आणि खरोखरच जे असतील उगाच काहीतरी हाताने करून कुठंतरी काहीतरी नोंदी करून त्यामध्ये असे काहीतरी विद त्यामध्ये असं काहीतरी समावेश करू नका. आणि आपण जो आहे तो सर्वांना समान न्याय द्या. ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते तर त्यावेळेस ज्यावेळेस गो गुजरातमध्ये हत्याकांड झालं, ज्यावेळेस ते भेटायला गेले तर त्यांनी तिथे एक शब्द वापरला होता. मी या अनुषंगाने हा शब्द वापरू शकतो की जो प्रशासन में होता है उन्होंने राजधर्म का पालन करना चाहिए. या अपने मुख्यमंत्री शिंदे साहब है, उन्होंने या राजधर्म का पालन करना चाहिए. शिवाजी महाराजांचं राज्य आहे, शिवाजी महाराजांचं जनतेचं राज्य होतं, रयतेचं राज्य होतं. शिवाजी महाराजांनी कोणत्या एका जाती धर्मासाठी कुणासाठी असं कार्य केलेलं नाही. तेव्हा मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी प्रत्येक उपोषण आहे, ओबीसींचं असू द्या, मराठ्यांचं असू द्या किंवा अजूनही कोणतं उपोषण असू द्या, हे सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. उपोषण स्थळावर त्यांनी तात्काळ अर्जंट भेट देऊन दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी अत्यंत ता तात्काळ आणि अर्जंट या ठिकाणी ती भेट देऊन त्या लिखा लेखी आश्वासन हाके साहेबांचं जे प्रमुख मागणी आहे, वाघमारे साहेबांची प्रमुख मागणी आहे का सगळे सोयऱ्यांचा जी आर हा न काढता ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही या पद्धतीचं लेखी आश्वासन द्यावं. आज तो सातवा, माझ्या माहितीप्रमाणे सातवा ते आठवा दिवस आहे. आज त्यांची प्रकृती फार चिंताजनक आहे. फार म्हणजे त्यांनाही त्यांनाही जर विचार केला त्यांचाही जीव आहे. जरांगे पाटील ज्या पद्धतीने तुम्ही तिथं तुम्ही रेड कार्पेट टाकून तिथं तुम्ही जात होतात, आमचं म्हणणं काहीच नाही, तुम्ही नक्की द्या. तुम्ही त्यांना सारथीमार्फत जे योगदान देऊ राहिले, काही हजार कोटीचं भांडवल त्या योजनेला द्या, तुम्ही अजून द्या. हे आमच्याकडून नाही जात, हे शासन देतंय, पण आम्हालाही द्या. आमच्याही लेकरं बाळ हे गरीब आहे. फार समाज हा आरक्षण कशावर आधारित असतं, हे सामाजिक मागासलेपणावर आधारित असतं. तुम्ही सामाजिक मागासलेपणाचा आधार करतात आणि आरक्षण ओबीसी प्रवर्गातून मागता, हे कुठं आहे? सामाजिक मागासलेपण सिद्ध करावं लागतं. ओबीसी समाज हा कैक वर्ष खितपत पडलेला होता आणि त्यातून ते आरक्षण त्यांना भेटलेलं आहे. ते आरक्षण लिगली संसदेमार्फत भेटलेलं आहे. नऊ न्यायाधी न्यायमूर्तींच्या पुढं ते आरक्षण मंडल आयोग ज्यावेळेस स्थापन केला तो मंडल आयोगा आयोगाचं शिफारस लागू करण्यासाठी नऊ न्यायमूर्ती बसले होते आणि त्या नऊ न्यायमूर्तींनी त्याच्यावर शिक्कामोर्तब करून ते आरक्षण दिलेलं आहे. ते असं काही आरक्षण कुणाचंही गॅझेट करून गॅझेट करून कोणचा जन्म ठरत नसतो, त्याच्यासाठी मागासलेलंच असावं लागतं. ठीक आहे, तुम्ही भरपूर द्या, त्या समाजाला भरपूर द्या, तेही आपले भाऊ भाऊबंदच आहे, सॉरी आपले बंधूच आहेत. त्याचबरोबर तुम्ही आमचा विचारा, कुणी असं संकुचित वागू नका. आम्ही आज या ठिकाणी निवेदन देतो याचा अर्थ आम्ही कुणाच्या एका विशिष्ट समाजाविरोधात असं वागतो असं काहीच नाही. आपण सगळे गावगाड्यात बरोबरच आहोत. सगळ्यांच्या वेदना समजून घ्या आणि यामध्ये कुणीतरी राजकीय पोळी भाजत असेल तर ह्या जनतेने याचा विचार करावा आणि शासनाने याचा नक्की विचार करा. माझा आदरणीय शिंदे साहेबांना परत शेवटचं एक मागणी आहे, तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी जा. हाके साहेबांची प्रकृती नवनाथ वाघमारे साहेबांची तब्येत अतिशय खालावलेली आहे, त्यांची दखल घ्या आणि आमच्या समाजाला लेखी आश्वासन देऊन आश्वस्त करा. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.